पात्र आहे माझ्याकडे. माझं नाव शशिकांत सोळंकी, विशेष शिक्षक. माझ्याकडं सावकार हे पात्र आहे माझं.
माझं नाव तरके गणेश रंगनाथराव, केंद्र घाटनांदूर. माझं पात्र आहे बँक कर्मचारी.
मी संतोष कदम, माझी भूमिका आहे ऊस कर्मचारी.
नमस्कार, मी मीना अरुण अंबुरे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुंभेफळ इथली प्राथमिक पदवीधर आहे. नाटकातलं माझं पात्र आहे अशिक्षित पार्वती.
नमस्कार, मी प्रमिला कटके, प्राचा हनुमंतवाडी. माझा नाटकामधला रोल आहे असाक्षर व्यक्तीचा, सखुबाईचा.
नमस्कार, मी जाधव रंजना, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धावरी. माझं या नाटकातील पात्र आहे अशिक्षित आई.
मी कल्पना देशपांडे. माझं या नाटकातलं पात्र आहे कॅशियर.
सर्वात शेवटी नमस्कार, मी परिचय तर दिलेलाच आहे. मी सहशिक्षक म्हणून काम करते आणि या नाटकातलं पात्र आहे शिक्षिका. धन्यवाद. माईकची गरज नसणार आहे.
लग्न झालंय मला, माझ्या पोरीचं लग्न झालं आणि त्या लग्नासाठी लागलेले पैसे आहेत ते बी जमविले आणि आता सावकाराचे पैसे नेऊन मी माझा झोपडं माझ्या ताब्यात घेणार. सावकार, सावकार.
कोण आहे?
मी आहे सखुबाई.
सखुबाई, बर, या या या. कस काय येणं केलं?
अहो सावकार, पोरीच्या लग्नाला घेतलेले पैसे तेव्हा झोपडं लिहून दिलं की मी, आता माझ्याकडे पैसे आले, लय वाईट वाटलं त्याचं. आणि मग मी तेव्हाच ठरविलं की आता मला शिकायचंय. आणि मग त्यावेळेसपासून नेमकं म्हणजे आमच्या गावात ते उल्हास ॲपचं हे झालं होतं, ते नवीन बाई शिकवायला होत्या, न नवीन जे आमच्यासारख्या माणसं आहेत त्यांना मग मी बी मनावरच घेतलं आणि माझ्यासारख्या दहा जणींना मी बी म्हणलं की चला आता आपण सगळेच मिळून शिकू म्हणून, आपल्या अशी फसवणूक होणार नाही. आणि मग आम्ही सगळ्या त्या साक्षरतेच्या वर्गाला जायला लागलो आणि मग मॅडम शिकवायच्या, पुन्हा आमचे लेकरं बाळं बी शिकवायचे कधी कधी. आणि मग मनावरच घेतलं मी शिकायचं सर्वांनी आम्ही. आणि मग शिकल्यामुळं मग आता मला सगळं जमायला लागलंय. आणि नुसतं लिहायलाच वाचायचं जमना, नुसतं बँकेतले व्यवहार करायले तर त्या ए टी एममधून पैसे कसे काढावे, कुठं ट्रान्सफर कसे कुणाला करावे, मोबाईलहून ती ओ टी पी हे काय ते सगळं आता मला जमायला, मला कुणाचीच गरज पडणार. आधी मी जायचे दुसऱ्या.
सकाळी आकडेवारी सांगितली आहे निरक्षरांची सतराशे चौऱ्याहत्तर काही
आहे, प्रसिद्ध आहे आणि त्याच्यामुळेच ती वंशावळी दाखवलेली आहे. आणि माझ्या वयाअंतर्गत स्वतःचं वय, आईचं वय, बाबाचं वय, आजोबाचं वय आणि आजीचं वय.
मॅटर द्या फक्त आम्हाला. विश्वास नाही काय की
वाढण्यास मदत होईल. त्याचबरोबर लसीकरण, बाळाला लसीकरण म्हणजे पहिला डोस त्याच दिवशी पोलिओचा पोलिओचा डोस त्याच दिवशी झाला पाहिजे. त्यानंतर बी सी जी डोस म्हणजे वे लसीकरणाचे जे वेळापत्रक आहे त्या वेळापत्रकानुसार बाळाला त्याचं लसीकरण झालं पाहिजे. त्याचबरोबर बाळाची निगा, स्वच्छता हे सर्व झालं पाहिजे.
ते आम्हाला वाचून दाखवायचे.
घेऊन जाऊ शकतो नाही.
काजू बदाम नहीं करो
मूंगफली नहीं है.
सर्व गोष्टी ज्ञात आहेत, पण प्रशासनामध्ये गेल्यानंतर कोणत्या ठिकाणी कशा प्रकारचं कामकाज करावं लागतं, कशा पद्धतीची स्लिप भरावी लागते, मग शाळेचं कामकाज असेल, बँकेचं कामकाज असेल किंवा ऑनलाईनमध्ये आपण जे आता पेमेंट करतोय, ह्या सगळ्या गोष्टी त्याला माहीत होण्यासाठी त्याला आपल्याला साक्षर करायचं आहे. त्याचं सगळं प्रॅक्टिकल रूपला जेवढं लागेल, पोस्टाचं कामकाज असेल, बँकेचं कामकाज असेल, शालेय कामकाज असेल, हे सगळे अभिलेखे त्याला समोर मांडून प्रत्यक्ष कसे भरले जायचे याचं ज्ञान दिलं जाणार आहे, त्याला साक्षर केलं.
तर अशा पद्धतीने हे चार्ट करून तसंच त्यांचे उपाययोजना पण इथे दाखवलेली आहे.
Yes. Sorry.
आम्हाला काळजी नाही. हा? तुझं लक्ष नसतं तर आमचं लक्ष तालुक्यावर आहे. नेतेगिरी करायची ना आम्हाला. तालुक्यातील सर्व केंद्रीय आणि त्या केंद्रांतर्गत असणाऱ्या शाळा त्या वेगवेगळं शैक्षणिक साहित्य जे की निरक्षरांचं प्रबोधन करेल असं साहित्य घेऊन या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. बावटाला केंद्राच्या वतीने सुद्धा आम्ही या ठिकाणी आपल्या केंद्राचे कर्तव्यदक्ष केंद्र प्रमुख आदरणीय सोनेराव राठोड सर यांच्या मार्गदर्शनाखाली या उल्हास मेळाव्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. माझ्या समवेत या ठिकाणी बाळासाहेब गडकर सर, त्याचबरोबर कक्कलवार सर, आमच्या केंद्रातले आदर्श शिक्षक श्री Shrinivas More सर आणि जाधव मॅडम या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत.
साक्षर व्यक्ती आहेत, या असाक्षर व्यक्तींची प्रगती किती झाली आहे, त्याचबरोबर स्वयंसेवकाचे अनुभव या ठिकाणी कथित होणार आहेत. तसेच वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी भेट देणार आहेत. त्यानिमित्तानं या मेळाव्यामध्ये जवळ अकरा केंद्राचे अकरा स्टॉल्स या ठिकाणी उभारलेले आहेत. सर्व स्टॉल्सवर विविध प्रकारचे जे उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत जे वर्ग चालू आहेत त्या वर्गासाठी जे उपयुक्त साहित्य आहे.
या मेळाव्यासाठी आम्ही आपत्ती व्यवस्थापन या विषयावरती आमच्या केंद्रस्तरीय साहित्य या ठिकाणी मेळाव्याला घेऊन आलेलो आहोत. आम्ही आमचं साहित्य मांडून आमच्या विषयानुसार या ठिकाणी उल्हास मेळाव्यामध्ये सक्रिय सहभाग नोंदवलेला आहे. त्यानुसार अनु आम्ही चांगल्या प्रकारे साहित्य या ठिकाणी मांडलेलं आहे. आपण निश्चित ते साहित्य पाहण्यासाठी सर्वांनी यावं. मी आपणा
विविध साहित्य आम्ही इथं बनवलेलं आहे. यामधून आम्ही जे निरक्षर जनता आहे यांना पोषणाचे महत्त्व, आहाराचे महत्त्व, आहारातील फळांचा समावेश असेल, भाज्यांचा समावेश असेल, कडधान्याचा समावेश असेल, यांचं त्यांना ज्ञान कसं होईल आणि कोणत्या घटकापासून आपल्या शरीराला कोणते घटक मिळतात याची सविस्तर माहितीची मांडणी आम्ही या स्टॉलवर केलेली आहे. एकंदरीत अंबाजोगाई तालुक्यातील अकराही केंद्र आहेत, तर प्रत्येक केंद्रानं ला विषय वाटून दिलेला आहे आणि प्रत्येकानं अतिशय दर्जेदार पद्धतीचं साहित्य इथं.
नमस्कार, मी रंजना नाथराव जाधव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धावडी या ठिकाणी कार्यरत असून आज तालुकास्तरीय उल्हास मेळाव्यासाठी मी इथे आलेली आहे आणि यामध्ये विषय आहे बाळाची निगा, वजन, उंची, लसीकरण, आहार आणि स्वच्छता.
आणि लहानपणामध्ये एखादं बाळ जन्मल्यानंतर त्या बाळाला पहिला आहार जो आहे तो मातेचं दूध हे खूप महत्त्वाचं असतं. आणि मातेचं दूध जर त्याला मिळालं पहिल्या अर्ध्या तासामध्ये, जर त्याला हे दूध दिलं तर त्याची जी प्रतिकारशक्ती आहे आणि त्याची जी होणारी वाढ आहे अतिशय.
सन्मान्य तहसीलदार साहेब, बी डी ओ मॅडम, त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी आणि सर्व विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, शिक्षक सहभागी आहेत. आणि अतिशय सुंदर हा तालुकास्तरीय उल्हास मेळावा अंबाजोगाई या ठिकाणी बालाजी शिक्षण प्रसारक मंडळ या ठिकाणी पार पाडत आहे. या कार्यक्रमासाठी आपल्याला सर्वतोपरी सहकार्य करणारे आपले संकेत भैया मोदी साहेब यांनी आपल्याला सर्व हे आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. नमस्कार, मी महेश पवार, तालुका समन्वयक नवभारत साक्षरता कार्यक्रम. या कार्यक्रमाअंतर्गत अंबाजोगाई शहर व ग्रामीण भागातील असाक्षरांना साक्षर करण्यासाठी शाळा स्तरावर यांचे रात्रशाळेचे वर्ग सुरू आहेत. त्याचबरोबर गेल्या वर्षी आपण तेराशे असाक्षरांना परीक्षेला बसवलेलं आहे आणि चालू वर्षी सतराशे चौऱ्याहत्तर असाक्षरांना आपण परीक्षेला बसवत आहोत आणि दोन हजार सत्तावीस पर्यंत आपल्याला संपूर्ण तालुका साक्षर करायचा आहे. वयोगट पंधरा ते त्यापुढील सर्वांना आपल्याला साक्षर करायचं आहे.
तर या मेळाव्यामधून आपल्याला विविध अशा प्रकारची माहिती या ठिकाणी मिळणार आहे, जीवनसत्वाची माहिती मिळणार आहे, त्याचप्रमाणे समतोल आहार कसा घ्यावा याच्या याची सुद्धा माहिती मिळणार आहे. त्याचप्रमाणे मातेनं मातेचं दूध किती महत्त्वाचं आहे लहान मुलांसाठी याची माहिती.
उजनी केंद्राचं प्रतिनिधित्व करत आहोत. कोकले सरांच्या मार्गदर्शनाखाली मनोरंजनात्मक खेळ, टी व्ही, रेडिओ याचा उपयोग कसा करता येईल या या बाबतीत आम्ही साहित्य बनवलेलं आहे. आणि या इथे येऊन पाहिलं तर खूप सारं नाविन्यपूर्ण साहित्य आहे. यातून आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. असाक्षर.
ध्यानात घ्या हो बोल, राहू नका अडाणी, राहू नका अडाणी, अहो वाटू द्या थोडी लाज, ही शिक्षणाची संधी सर्वांना आहे आज. सोडू नका ही संधी, ऐकून घ्या हो माझ, सोडू नका ही संधी, ऐकून घ्या हो माझ.
ती पाहिली समाजातली की असं वाटतं की अंधाराचे दिवस आले, दिवा दिवा जमवायला हवा, वेळ पडलीच तर सूर्य देखील पंथीत आणून ठेवायला हवा. आणि हे काम शिक्षक लोकच करू शकतात बरं का. प्रशासनाच्या दृष्टिकोनातून कायदे किती कठोर केले, काही जरी केलं तरी असं म्हणतात एखादा अनुभव टाकला एखाद्या प्रदेशात तो प्रदेश प्राकृतिक भौगोलिक दृष्ट्या बर्बाद होईल, पण एखादी जर पिढी बदलायची असेल तर तिथल्या शैक्षणिक व्यवस्थेत थोडासा गडबड केली तर ती अख्खी पिढी आणि तो देश बर्बाद होऊ शकतो. हे वेगळं तुमच्या शिक्षक लोकांना सांगायची गरज नाही, तुमच्याकडनं प्रचंड मोठी उमेद आहे. म्हणजे असं वाटतं कधी कधी ही नवभारत साक्षरता शिक्षण म्हणजे काय, अ सुरुवात होती ज्ञानी संपत, एवढं आहे का? मी म्हणतो अ सुरुवात होती ज्ञान संपत, पण जेव्हा
त्यातले त्यात आता आपण अंबाजोगाईमध्ये दोन गावं शंभर टक्के साक्षर करू शकलो आहोत, एक हनुमंतवाडी आणि एक पुस.
तहसीलदार साहेब या समितीचे अध्यक्ष आहेत, त्यांना नांदुरकर सरांच्या माध्यमातून खूप पाठपुरावा करून आपण या कार्यक्रमासाठी आणलंय. कारण आपल्याला प्रशासनाकडून अशी अपेक्षा आहे की शिक्षण आणि प्रशासन जर एका एकमेकाच्या हातात हात गुंफून चालत राहिलं तर शंभर टक्के आपण कुठलंही उद्दिष्ट पूर्ण करू शकतो. साहेब, शिक्षणाला जर प्रशासनाची जोड मिळाली आणि त्यासोबत जर आमचे हे सगळे प्रेरक शिक्षक असतील जे
नव भारत साक्षरता कार्यक्रम हा देशव्यापी केंद्र शासन पुरस्कृत कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे. हा कुठल्या तालुक्यासाठी नाही किंवा कुठल्या गावासाठी नाही, पूर्ण देशभरासाठी हा कार्यक्रम आहे. आणि या देश देशव्यापी कार्यक्रमामध्ये राज्यस्तरावर सुद्धा संचालक मंडळ आहे. सन्माननीय संचालक डॉक्टर महेश पालकर सर हे या नवभारत साक्षर कार्यक्रमाचे समन्वयक आहेत. त्याचबरोबर जिल्हा स्तरावर सुद्धा या कार्यक्रमासाठी स्वतंत्र शिक्षणाधिकारी आहेत सन्माननीय पंचगल्ले साहेब. त्याचबरोबर आपल्या तालुक्यावर सुद्धा या कार्यक्रमासाठी पदाधिकारी आहेत, विस्तार अधिकारी असतील, केंद्र प्रमुख असतील. सर्वांच्या मदतीने आपल्याला गावोगाव असेल किंवा शहरी भागात असेल, रुरल आणि अर्बन दोन्ही ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करायचा आहे आणि आपलं गाव आणि आपलं शहर हे शंभर टक्के साक्षर करून देशाचा साक्षरतेचा
इकडे इकडे आम्हाला चांगलं कव्हर करा.